Light camera action.
Guys, आम्ही डॅमपाशी इलिगल तरीक्यानं बसलेलो आहे.
तर गाईज, आमची खूप महत्त्वाची गोष्ट विसरलेली आहे.
बोल की.
आहे ना चालू? हां, तर
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे? स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आज तारीख आहे 3/2/2024. सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि आम्हाला जायचे थोडं बाहेर फिरायला, कारण की जावंच लागणार आहे, काही विषय नाही. आमची राणी थोडी चिडलेली आहे, त्यामुळं थोडं फिरून आलं म्हणजे डोकं शांत होतं आणि बरं वाटतं. तर नक्कीच तुम्ही पण vlog कंटिन्यू करा आणि आम्ही जाणार आहे ते सरप्राईज असेल ते नंतर आम्ही दाखवू. तिथे गेल्यानंतर आम्ही कुठे गेलेलो आहे. एकदम भारी लोकेशन आहे, मस्त आहे.
अच्छा.
गाईज, आमचा मेकअप चालू आहे सध्या. बाहेर जायचं म्हणलं की आम्ही एका पायावर तयार होतो लवकर आवरून.
तर गाईज, फायनली माझं झालेलं आहे, सर्व आवरून झालेलं आहे. तर गाईज, सकाळी सकाळी मी डोकं धुतलं होतं, कारण केस खूप चालले ते विंटरमध्ये ना केस जातच असतात, कारण कोंडा होते ना डोक्यामध्ये, त्यामुळं. तर मी ना मग म्हणजे माझं जे रेग्युलर ऑइल आहे तेच मी यूज करते, पण मी केसासाठी ना एक स्मूथिंगचं आणलेलं आहे सनसिल्कचं, तर ते लावले, पण रिझल्ट छान आला आहे. पहिली वेळेसच लावलेलं आहे मी थोडंसं, कारण माझे कर्ली केस असल्यामुळं बाहेर गेलं ना कसं हवेमुळं ना पूर्ण असं गुंतागुंत होते आणि त्यामुळं मग विंचरलं की जास्तच केस जातात ना. तर त्यामुळे मी स्मूथिंगचा ऑइल आणलेलं आहे, ते पहिली वेळेसच लावलं आहे.
बोल की.
आहे ना चालू? हां, तर रिझल्ट छान आला, म्हणजे पहिली वेळेसच लावले. तर आणखीन काही माहीत नाही, आता नंतर मग केस जास्त जातात का काय ते आता बाहेर गेल्यानंतर कळल की आपलं किती गुंतागुंत होते केसाचा ते. तर गाईज, फायनली माझं आवरलेलं आहे पूर्ण. तर मग आता आम्ही निघतो, पण आता निघायच्या वेळेला त्यांना कंटाळा आलेला आहे आणि आहे ना उठणं चालले तर.
गाईज, जास्त थंडी वाजते ना, म्हणून बाहेर जाण्यासाठी खूप कंटाळा येतो. सायंकाळी जाऊ.
थंडी आज नाहीये थंडी आता तर कसं आता विंटर संपत आलाय ना, कशाची आली थंडी. फायनली आम्ही थोडीशी पोझिशन बदललेली आहे, आता निघेपर्यंत बघूत.
गाईज, चला तर भेटू आपण जिथे जायचे तिथे.
ए चुप बे.
तर गाईज, आमची खूप महत्त्वाची गोष्ट विसरलेली आहे, तर आणते मी. तुम्ही बाहेरच थांबा, सरप्राईज. तर हे पहा आमचं सरप्राईज, आमचं माईक राहिलेलं होतं.
तर गाईज, आम्ही फायनली निघालेले आहे खाली आणि आता जाऊया फिरायला.
पायऱ्या उतरत आहे. आता आम्ही जातो आमच्या गाडीपाशी. कोणती इलेक्ट्रिक आणली का?
नाही.
नाही, तर आमची ही ॲक्टिवा, कारण दूर जाण्यासाठी ना आम्ही हीच यूज करतो आणि जवळपास कुठं असले की ती इलेक्ट्रिक यूज करतो. तर गाईज, इथे आम्ही पेट्रोल टाकण्यासाठी थांबलेलो आहोत. तर गाईज, त्यांनी पेट्रोल टाकलेलं आहे गाडीमध्ये. इथे पेट्रोल पंपवर आलो होतो. इथून दाखवत.
पाठीमागे आहे Khadakwasla Dam, खूप मोठा आहे, दिसायला तर एवढा मोठा आहे ना.
हा,
आणि पुण्यात जेवढं पाणी जातं ना तेवढं ते पूर्ण Khadakwasla Dam मधून जातं.
खूप भयानक दिसत.
आणि याच्यात दुसरे अजून 3 धरण आहेत, पानशेत, वरसगाव आणि दुसरं कुठलं तरी आहे.
आणि हे झाड बघा कसलं भारी निघालंय, सगळे सरळ निघतात आणि हे बघा कुठं गेलंय.
दया, कुछ न कुछ तो गडबड जरूर है.
रुजलं वाटते नंतर मग ते, पण मस्त झाले हा हे, असं छान वाटते आणि एकदम असं थंडगार वातावरण पण आहे आणि खूप छान आहे, असं मस्त वाटते.
तुला 500 रुपये देतो, इकडे समोर जाऊन दाखव.
नाही बाबा, मला पाहिजे पण नाही.
ते तिथपर्यंत जायचे 1000 रुपये घ्यायचे.
नो नो नो, तसं पाणी पण नाही म्हणाले, पण मला भीती वाटते कारण हे उंच आहे थोडस. आणि गाईस ते खांब आहेत ना, पावसाळ्यामध्ये ते तिथपर्यंत पाणी असते, ते पूर्ण बुजून जाते असं मध्ये, इतकं पाणी असते त्यात.
ज्यावेळेस आपण आलतो त्यावेळेस बुजला होता ना तो खांब.
हा हा हा, पूर्ण बुजला होता असं झालं. आणि भिंतीच्या खूप असं किंचितच असं खाली असते ना नंतर मग पावसाळ्यामध्ये, कारण यावर्षी जास्त पाणी पण नाही झालं आणि आता तर थोडा कमीच आहे ना.
गाईज, एवढं मस्त थंड थंड हवा सुटले ना, एकदम भारी.
खूप छान. हम्म
पावसाळ्यात खूप पाणी असते इथं, पावसाळ्यात खूप लोक असतात, आता तरी थोडे कमी येतात.
हम्म
आणि किंवा मग पावसाळा संपला थोड्या दिवसात तर त्यावेळेस पण जास्त लोक असतात, पाणी पूर्ण भरलेलं असतं.
हा
आणि बाजूला तिकडून जंगल आहे, पाठीमागे हे दिसत असेल पूर्ण जंगल आहे पाठीमागचं, आणि एकदम हिरवं हिरवं लय छान वाटतं.
हम्म हम्म.
पावसाळ्यात पण खूप जण येतात बरं काही पाहण्यासाठी, कारण हे वातावरणच वेगळं असतं पावसाळ्यामध्ये. तर खूप भारी आहे. आणि वाटतं आपण आलतो तेव्हा होतं ना तिकडच्या साईडला, आपण थोडंसं दूर गेलतो वाटते, त्या साईडला काहीतरी बोटिंग होती.
इथे नाही, तिकडं दुसरं त्या याच्या आहे.
Right right. आणि तिथे असं आपण मध्ये, तिथे मध्ये एंट्री आहे ना, आपण मध्ये जाऊन फोटो वगैरे काढले होते ना असं.
गाईज, इथे मस्त असे छोटे छोटे टेबल किंवा बाहेर रोडवरती स्टॉल आहेत खाण्यापिण्यासाठी मस्त. गाईज, आम्ही डॅमपाशी इलिगल तरीक्यानं बसलेलो आहे, कारण हे असे बाहेर पाय वगैरे सोडून
तर हे सगळेच बसलेत ना.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
अलाउड नाही आहे, पण सर्वच जण बसतात म्हणून आम्ही पण बसलो.
नाही पण पाणी नाही ना तेवढं, पाणी असतं तर नंतर वाटलं असतं, कारण हे बघा खाली पण कोरडं आहे आणि खूप असं दूर आहे काठापर्यंत आणि छोटंच आहे असं ईदभरच आहे पाणी. ते पहा साईडनं पूर्ण असे कटघरे केलेले आहेत, कारण सेफ राहावं, खाली कोणी उतरलं तर कसं भीती असते ना, त्यामुळं.
तर काय इथे उंट सवारी पण असते, कोणाला बसायचं असलं त्याच्यावर बसू शकतात. त्याची फीस असते, काहीतरी घेतो आणि एक चक्कर फिरून आणतो. हे इथे घोडा पण आहे, घोडा सवारी आणि उंट सवारी. गाईज, या डॅममध्ये ना मला वाटतं एक वर्ष काहीतरी झालं पेपरला बातमी आली होती, तर गेल्या वर्षी काय त्याच्या मागच्या वर्षी याच्यामध्ये एक मगर दिसली होती लोकांना.
हा असणार ना.
एकदम खूप मोठी मगर होती. गाईज, या साईडला पूर्ण जंगल आहे, हा रोड आहे इथे आणि इथून लगेच इकडे खाली Khadakwasla dam.
Light camera action. इकडे बघा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
तर गाईस आता आम्ही जात आहे दुसऱ्या साईडला, तर तिथे पण बघतो आता जागा भेटते की नाही, कुठं भेटते काय माहित.
हा, तिथं बसायचे आम्हाला दिवसभर. आता आम्ही तिथं बघतो जागा भेटते का नाही ते. फिरण्यासाठी आलो आम्ही, बघतो तिथं जागा बसायला भेटते की नाही ते. आणि काही छान वाटतंय, मस्त फिरलोय सर्व. तर आता वापिस चाललोय तिकडं त्या साईडला. गायजे खडकवासला डॅमच्या बाजूला असं पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, म्हणजे की जे लोकांना या कडापासून त्या कडापर्यंत फिरता यावं. पण या हॉटेलवाल्या लोकांनी असा कब्जा केलेला आहे आणि मधात अशा दोऱ्या वगैरे लावून ज्याचे त्याचे चटई अंथरून हे केलेले आहे. म्हणजे तुम्हाला फिरायचं असेल तर अशी जिथं जागा भेटेल तिथं थोडंसं मध्ये यावं लागतं आणि पुन्हा वापिस रोडवरती जाऊन पुन्हा तिकडे पलीकडे जाऊन खाली यावं लागतं. पूर्णपणे या कडापासून त्या कडापर्यंत फिरता येत नाही.
बात तो सही है.
बरं, हे लागते, लागणार हाताला.
अरे लय टोकदार आहे. असे जर गलतीनं वजन पडलं ना डायरेक्ट खूप सलत मध्ये.
खूप सहज जर आपल्याला किंवा मागून एखादा धक्का दिला ना, आपला हात जरी असं झाला ना तरी पण हे लागणार. खूप टोकदार आहे.
मला तर वाटतंय ढकलून देऊ तुला मधात.
कुठं पाणीच बघा ना किती आहे. खूप भारी आहे. तुम्ही जर पुण्याला आले ना तर या ठिकाणाला नक्कीच भेट द्या, खूप छान वाटेल तुम्हाला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर काही फायनली आमचं Khadakwasla Dam फिरून झालेला आहे. मस्त वाटलं, एकदम मजा आली. तर आता आम्ही थोड्याच वेळात निघतोय, गाडीकडे जाऊन जातोय घरी आता.
आणि ही आमची ऍक्टिवा. आता आम्ही याच्यावर बसून जाणार आहोत.
तर गाईज आजचा vlog इथेच एंड करूया आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल बटन दाबायला बिलकुल विसरू नका.
चला बाय बाय.
बाय.